हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
यंदा चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे वर्षातला पहिलाच गुरुपुष्यामृत योग. तर पुष्य नक्षत्रात ज्यावेळेस गुरुवार येते त्यावेळेस गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. हा अतिशय दुर्मिळ योग मानला जातो आणि या योगावरती केलेल्या लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा तुम्हाला तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या दूर करण्यासाठी मदत करतात. या दिवशी गुरूंच्या सेवेसोबतच आपल्याला आपल्या घरातील आर्थिक समस्या, दरिद्रता दूर करण्यासाठी एक अतिशय उच्च कोटीची सेवा करायची आहे आणि ती सेवा बारा फुलवातींची सेवा ही सेवा गुरुपुष्यामृत योगावरतीच केली जाते. इतर दिवशी तुम्हाला ही सेवा करता येत नाही. तर येत्या गुरुवारपासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. मी देखील ही सेवा केलेली आहे. अतिशय सुंदर असा अनुभव या सेवेचा येतो, त्यामुळे प्रत्येकाने ही सेवा करावी. तर ही सेवा कशी करायची आहे, फुलवातींसाठी आपल्याला दिवा कोणता घ्यायचा आहे, तेल कोणता घ्यायचं आहे की तूप घ्यायचं आहे, यावरती आपल्याला कोणती सेवा करायची आहे आणि नंतर या फुलवातींची जी काजळी उरते तर त्या काजळीचं काय करावं याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, ही सेवा कोण करू शकतं? घरातील पुरुष, महिला कोणीही ही सेवा करू शकतं. पण तुमच्या घरामध्ये सूतक पडलेलं असेल तर सूतकामध्ये तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. स्त्रियांचा मासिक धर्म सुरू असेल तर घरातील इतर सदस्यांनी ही सेवा केली तरीही चालेल, पण ज्या व्यक्तीने ही सेवा सुरू केलेली आहे त्याच व्यक्तीला ती पूर्ण करायची असते. एकूण चोवीस दिवसांची ही सेवा असते. खरं तर गुरुपुष्यामृत योगावरती गुंजभर का होईना सोनं खरेदी करावं, पण सोन्याचे चढलेले भाव पाहता प्रत्येकाला सोने खरेदी करणं शक्य नाही. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी हा बारा फुलवातींची सेवा तुम्ही करू शकता. कितीही घरामध्ये आर्थिक समस्या असतील, दरिद्रता असेल, कर्जबाजारीपणा झालेला असेल, नोकरी व्यवसाय विषयक काही समय समस्या असतील तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग यामुळे सापडतो आणि या सेवेमुळे पैसे कमवण्याच्या संधी तुमच्यासाठी उपलब्ध होतात. लक्ष्मी प्राप्तीचे द्वार जे आहे तर ते उघडं होतं आणि एवढी ही प्रभावी सेवा मानली जाते. आणि ही सेवा केल्याने तुम्ही करोडपती व्हाल असं मी म्हणणार नाही, पण नक्कीच तुमच्या ज्याही काही आर्थिक समस्या आहेत ना तर त्यातनं बाहेर पडण्याचा तुम्हाला मार्ग हा नक्कीच सापडतो. म्हणूनच आपल्याला ही जी सेवा आहे तर ती आवर्जून करायची आहे. तर येत्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती बारा फुलवातींची अखंड लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आपल्याला दिवसभरामध्ये कधीही करता येईल. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून तुम्हाला ही सेवा कशा प्रकारची करायची आहे बघा.
बारा फुलवातींची सेवा आहे. तर म्हणजे पहिले तुम्हाला बारा दिवस चढत्या क्रमाने फुलवाती प्रज्वलित करायच्या असतात. तर पहिल्या दिवशी तुम्ही एक फुलवाती घ्यायची आहे, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन, तर अशा पद्धतीने तुम्हाला चौथ्या दिवशी चार फुलवाती घ्यायच्या असतात, पाचव्या दिवशी पाच आणि सहाव्या दिवशी सहा, असं करत करत बारा दिवसापर्यंत बारा फुलवाती ज्या आहेत तर त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या असतात. तर ही चोवीस दिवसांची सेवा आहे. बारा दिवस तुम्हाला चढत्या क्रमाने फुलवाती लावायच्या आहेत आणि तेराव्या दिवसापासून उतरत्या क्रमाने या फुलवाती एक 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 कमी करत जायचं आहे. तर पहा, पहिल्या दिवशी आपण एक एक करत असतो, बारा फुलवातीपर्यंत वाढवत नेलेले आहेत. तर आता हा झाला चढता क्रम आणि त्यानंतर तेराव्या दिवसापासून आपल्याला फुलवात जी आहे तर ती कमी कमी करत आपल्याला एका फुलवातीवरती परत यायचं आहे. तर तुमची बारा दिवसांची ही सेवा पूर्ण झाली. आता मध्येच तुम्ही काही मासिक धर्म आला तुम्हाला किंवा काही अडचण आली तर तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत आणि त्यानंतर पाचव्या दिवसापासून जेवढे दिवस तुमची सेवा झालेली आहे त्यानंतर त्यानंतरचा दिवस म्हणजे चार दिवसांची सेवा तुमची झालेली असेल तर तुमचा मासिक धर्म आला असेल मध्येच तर मासिक धर्माचे चार दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत आणि पाचव्या दिवसापासून पाच फुलवाती लावून पुढे ती सेवा तुम्हाला कंटिन्यू ठेवायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर बघा, आता ही बारा दिवसांची सेवा झाल्यानंतर तेराव्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर बारा फुलवाती घ्यायच्या आहेत. आता आपल्याला उतरत्या क्रमाने ही सेवा करायची आहे. बाराव्या पहिल्या दिवशी म्हणजे बारा पहिल्या दिवशी घेतल्या तर त्यानंतर अकरा तुम्हाला घ्यायच्या आहेत, त्यानंतर दहा घ्यायचे आहेत, त्यानंतर नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक असं करत करत आपल्याला एका फुलवातीवरती यायचं आहे. अशा प्रकारे ही चोवीस दिवसांची फुलवातींची सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. आता बघा, सेवेदरम्यान अडचणी येऊ शकतात, जसं की अचानकपणे गावी जावं लागलं किंवा तुम्हाला मध्ये सुतक पडलं किंवा मासिक धर्म आला तर अशा वेळेस तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचं आहे. सुतक जरी पडलं तरी मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका तुम्हाला आणायची नाही. घरामध्ये संपूर्ण गोमूत्र वगैरे शिंपडायचं आहे आणि परत तुम्हाला या सेवेला सुरुवात नव्याने करण्याची गरज नाही. जेवढी दिवसांची तुमची सेवा आधी झालेली असेल तर तिथून पुढे सेवा तुम्हाला कंटिन्यू करायची आहे, कारण गुरुपुष्यामृत नक्षत्रावरतीच तुम्हाला ही सेवा करायला मिळते. असं नाही की तुम्ही कोणत्याही दिवशी या सेवेला सुरू करू शकता, असं अजिबात होणार नाही. त्यामुळे तुम्ही गुरुपुष्यामृत नक्षत्रावरती जर ही सेवा सुरू केलेली असेल तर मध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ द्या, तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत आणि पुढे ही सेवा तुम्हाला सुरू ठेवायची आहे आणि चोवीस दिवसांची तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे. तर पहा, आता ही फुलवातींची सेवा आपल्याला कशा प्रकारे करायची आहे तर पहा, गुरुपुष्यामृत नक्षत्राच्या दिवशी असं म्हणतात की एखादी चांदीची नवीन निरांजनी खरेदी करून आणावी आणि त्यामध्ये बारा फुलवातींच्या सेवेला सुरुवात करावी. आणि जर तुमच्या घरामध्ये पूर्वीपासूनच एखादं चांदीचं निरांजन असेल तर तेही तुम्ही वापरू शकता, काहीच हरकत नाही. आणि जर तुम्हाला चांदीची निरांजन खरेदी करून आणणं शक्य नसेल तर पहा, अशा वेळेस तुम्ही एखादी घरात असलेली पितळेची निरांजन सुद्धा या सेवेसाठी नक्कीच वापरू शकता.
तर पहा, ही जी निरांजन तुम्ही घेतलेली आहे तर चांदीची असेल किंवा पितळेची असेल तर तुम्हाला पुढचे सलग दिवस चोवीस दिवस तीच निरांजन वापरायची आहे। याचा अर्थ असा नाही की रोज ती तशीच वापरायची, तर ती सेवा झाल्यानंतर त्यामध्ये असलेली काजळी तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्या निरांजनीला तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला नवीन सेवा करायला घ्यायची आहे। तर बघा, ही सेवा करत असताना एक एखादा छोटासा पाट किंवा चौरंग तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यावरती तुमच्याकडे जर विड्याचं पानं असतील तर विड्याची पानं घ्या, कारण दिव्याला आसन असावं। विड्याची पानं नसतील तर तुम्ही अक्षदा टाकल्या तरी सुद्धा चालतील। तर या अक्षदा कधी कधीही तुम्ही पांढऱ्या ठेवू नयेत, त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यावरती मग तुम्हाला ती निरांजनी ठेवायची आहे। त्यानंतर त्या सेवेला सुरुवात करायची आहे। आता सांगितल्याप्रमाणे पहिल्याच दिवशी तुम्हाला एकाच फुलवातीपासून सेवेला सुरुवात करायची आहे। तर बघा, छोटीशी निरांजनी असते, तर मग अशा निरांजनीमध्ये तुम्ही बारा फुलवाती कशा बसतील असा प्रश्न सुद्धा तुम्हाला नक्कीच पडू शकतो। तर पहा, अगदी छोट्या छोट्या फुलवाती तुम्हाला बनवायच्या आहेत, त्याच तुम्ही या सेवेसाठी वापरू शकता। आणि या सेवेसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे शुद्ध गाईचं तूप तुम्हाला लागणार आहे। आता शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप तुम्ही वापरू शकता, त्यामध्ये चिमूटभर हळद घाला, पण तुपाचाच वापर तुम्हाला करायचा आहे, कारण लक्ष्मी प्राप्तीची सेवा ही शुद्ध गाईच्या तुपाने किंवा जेही घरामध्ये तूप तुमच्याकडे अवेलेबल असेल तर त्यांनीच तुम्ही करू शकता। आता गुरुपुष्यत्र नक्षत्र हे दिवसभर आहे, तर तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर ही सेवा तुम्ही सुरू करणार असाल तर त्यासाठीचा संकल्प तुम्हाला गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी करायचा आहे। कोणतीही सेवा संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही। संकल्पामुळे तुम्ही त्या सेवेशी बांधले जाता आणि तुमच्याकडनं ती सेवा ही करून घेतात आपले स्वामी महाराज। ही सेवा स्वामी स्वतः आपल्याकडनं करून घेतात, कारण ही केंद्रामध्ये सांगितलेली सेवा आहे। तर पहा, पहिल्या दिवशी तुम्हाला एक फुलवात प्रज्वलित करायची आहे, निरांजनीला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि त्यानंतर यावरती आपल्याला काही सेवा करायच्या आहेत। आता पहिल्या दिवशी गुरुपुष्य नक्षत्र दिवसभर आहे। दिवसभरामध्ये तुम्ही कधीही सेवा करा, काहीच हरकत नाही। फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून त्यानंतर तुम्हाला एक वेळ निश्चित करून घ्यायची आहे आणि तुम्ही तुमच्या वेळेनुसार ही सेवा करू शकता। एक तर तुम्ही सकाळी करा किंवा तुम्ही संध्याकाळी करा, पण पुढचे सलग तेवीस दिवस तुम्हाला एकच वेळ निश्चित करून ती सेवा करायची। तर पहा, ज्या वेळेत तुम्ही सेवा करणार आहात त्या वेळेमध्ये फुलवात प्रज्वलित केल्यानंतर मग तुम्हाला काही विशिष्ट सेवा करायच्या असतात, ज्यामध्ये सगळ्यात आधी तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे। त्यानंतर तुम्हाला सेवा जी आहे तर ती नित्य सेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेली आहे. त्यामधली सगळ्यात आधी तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र एक वेळेला पठण केल्यानंतर एक वेळेला तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर सोळा वेळेला तुम्हाला विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा मंत्र सोळा वेळेला. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र ओम लक्ष्मी ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र सोळा वेळेला तुम्हाला म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला कुबेर मंत्राचं सुद्धा पठण करायचं आहे सोळा वेळेला. आणि यानंतर तुम्हाला नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा नवार्ण मंत्र सोळा वेळेला पठण केल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला आपल्या गुरूंची एक माळ जप करायची आहे, ज्यामध्ये आपल्या स्वामींचा षडाक्षरी मंत्र जो आहे तर तो श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ही जी सेवा आहे तर ती तुम्हाला तुमच्या फुलवातींची सेवा करत असताना सलग चोवीस दिवस नित्य नियमाने करायची आहे. सांगितलेलीच सेवा तुम्हाला चोवीस दिवस नित्य नियमाने करायची आहे. मध्येच काही अडचण वगैरे आली तर तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत आणि पुढे तुम्हाला तुमची सेवा सुरू ठेवायची आहे. एक वेळ निश्चित करून घ्यायची आहे आणि सकाळी करत असाल तर सकाळी ठरलेल्या वेळेमध्ये ही सेवा करायची आहे किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करा तर ती लक्ष्मी येण्याची वेळ असते. ज्यावेळेस जर आपण ही सेवा केली तर त्याचं शीघ्र फळ आपल्याला मिळेल. तर त्यामुळे शक्यतोवर तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. पहिल्या दिवशी म्हणजेच पंचवीस जानेवारीला तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, कारण गुरुपुष्य नक्षत्र हे दिवसभर आहे, त्यामुळे तुम्ही कधीही करू शकता. शुक्रवारी सुद्धा तुम्ही सकाळी दहा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे, तर त्यामुळे या वेळेमध्ये सुद्धा संकल्पित सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सेवेचा नियम काय आहे, तर बघा, तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे का, तर ब्रह्मचर्याचं पालन करण्याची अजिबात गरज नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही संकल्पित सेवा करणार असाल तर मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा असतो आणि जर तुम्ही संकल्पाशिवाय ही सेवा करणार असाल तर काहीच हरकत नाही, त्यावेळेस तुम्ही मांसाहाराचा नियम नाही पाळला तरी सुद्धा चालेल. शक्यतोवर या सेवेदरम्यान तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, पण कधी काही कारणास्तव खावं लागलं तर घरी येऊन तुम्हाला एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात या मंत्राचा जप करायचा आहे आणि बाहेरगावी तुम्ही जाऊ शकता. का तर तुम्हाला काही कामानिमित्त बाहेरगावी जावं लागलं तर काही हरकत नाही, तेवढे दिवस तुम्ही स्किप करायचे आहेत, आल्यानंतर तुम्हीही तुमची सेवा परत करू शकता. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या फुलवाती जाळल्यानंतर जी काजळी आपण जमा करणार आहोत तर ती आपल्याला चोवीस दिवस एका वाटीमध्ये किंवा एखाद्या डबीमध्ये ठेवायची आहे आणि पूर्ण सेवा झाल्याशिवाय जी काजळी आहे तर ती तुम्हाला टाकून द्यायची नाही. तुमची चोवीस दिवसांची सेवा पूर्ण झाल्यानंतर मग तुम्हाला ही काजळी जी आहे तर ती वाहत्या पाण्यामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली दाबून टाकायची आहे. अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. या सेवेचं कुठल्याही प्रकारचं उद्यापन वगैरे करण्याची गरज नाही. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये दान दक्षिणा वगैरे करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही बारा फुलवातींची चोवीस दिवसांची अतिशय प्रभावशाली सेवा जी आहे तर ती येता येणाऱ्या पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी येणाऱ्या गुरुपुष्य नक्षत्रापासून करता येईल. दिवसभर हा योग असल्यामुळे तुमच्या वेळेनुसार तुम्ही या सेवेला सुरुवात करा. ज्याही तुमच्या काही आर्थिक समस्या असतील तर त्या संपूर्णपणे यामुळे नष्ट होतील, एवढी ही प्रभावी सेवा आहे. सांगितल्याप्रमाणे जर निरांजनी खरेदी खरेदी करून आणणं आणि सेवा करणं जर शक्य झालं तर तशा प्रकारे ही सेवा करा. जर निरांजनी खरेदी करणं शक्य नाही झालं तर तुम्ही जो काही तुमचा दिवा घरामध्ये असेल तर तो तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये चढत्या क्रमाने फुलवाती रोज एक एक वाढवत न्यायच्या आहेत आणि त्यानंतर उतरत्या क्रमाने एक एक फुलवाती कमी कमी करत परत एका फुलवातीवरती तुम्हाला परत यायचं आहे। तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुपुष्यामृत नक्षत्रापासून ही सेवा सुरुवात करायची आहे, त्यामुळे तुम्हाला खूप याचा लाभ होणार आहे। गुरुपुष्य नक्षत्र हे सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो आणि या दिवशी गुंजभर का होईना सोनं खरेदी करावं असं म्हणतात। तर या दिवशी कोणतेही शुभ कार्य किंवा नवीन कामाची तुम्ही सुरुवात केली तर त्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळतं, म्हणून ही सेवा करा। आणि अजून तुमच्या काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता। तर चला, झालेली सेवा ही मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि इथेच माझ्या व्हिडिओचा एंड करते। आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांच्या सोबत हा व्हिडिओ शेअर करा। चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ।